नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पदभरती 2025 सरळ सेवा पदभरती. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमधून आपण PYQ based question, त्यासोबत जे काय आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पदभरती करता त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार आणि पॅटर्ननुसार सुरू करतो. त्या पद्धतीने मित्रांनो आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी देखील आपली सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता स्पेशली संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत असतो आणि हे सर्व प्रश्न काय आहे अतिशय इम्पॉर्टंट असतील की जे तुमच्या येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न 100% तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. तर बघा, पहिला प्रश्न आपण पाहूया की राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो. महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याचशा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो. चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. बघा पर्याय काय आहे, 12 जानेवारी, 15 जानेवारी, 21 जानेवारी, 25 जानेवारी. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. एखादा प्रश्न जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो, काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1, 12 जानेवारी हा जो दिवस आहे हा काय आहे, राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, तांदळाचे शास्त्रीय नाव पुढीलपैकी काय आहे? चार नावं तुम्हाला दिलेले आहे आणि तांदळाचं शास्त्रीय नाव तुम्हाला विचारलेलं आहे. बघा काय आहे, Triticum aestivum, Zea mays, Oryza sativa, Hordeum vulgare. काय असेल तांदळाचं शास्त्रीय नाव? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3, ओरिजा सातिवा. हे जे आहे ते तांदळाचं काय आहे, शास्त्रीय नाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगामध्ये कोणती प्रमुख नदी वाहते? विंध्य पर्वतरांगा आणि सातपुडा पर्वतरांगामध्ये प्रमुख वाहणारी नदी कोणती आहे? पर्यायामध्ये नर्मदा दिलेले, केम दिलेले, तापी दिलेले आणि सोन दिलेले. योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला निवडायचं आहे. कोणती नदी असेल की जी विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगेमध्ये वाहणारी प्रमुख नदी आहे? योग्य उत्तर काय राहील? पर्याय नंबर 1, नर्मदा नदी जी आहे ही काय आहे, सातपुडा आणि विंध्य पर्वतरांगामध्ये वाहणारी प्रमुख नदी आहे.
पुढचा प्रश्न बघा आहे. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण 1500 प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व GK, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची PDF पाहिजे असेल तर 8888690102 या मोबाईल क्रमांकावर फक्त 49 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा 100% फायदा नक्कीच होणार आहे. संत तुकाराम महाराज कोणत्या राज्याचे आहेत? सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. संत तुकाराम महाराज कोणत्या राज्याचे राहणारे आहेत असा प्रश्न तुमच्यासमोर ठेवलेला आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय असेल तर महाराष्ट्र, म्हणजेच पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्न आहे, गेटवे ऑफ इंडिया बांधण्यासाठी कोणत्या दगडाचा वापर करण्यात आला? गेटवे ऑफ इंडिया बांधण्यासाठी कोणत्या दगडाचा वापर करण्यात आला? पर्याय आहे ग्रॅनाइट, बेसॉल्ट, वाळूचा दगड, संगमरवर. गेटवे ऑफ इंडिया बांधण्यासाठी काय योग्य उत्तर असेल? पर्याय नंबर 2 बेसॉल्ट या दगडाचा वापर करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताच्या अणुऊर्जेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी? भारताच्या अणुऊर्जेचे मुख्यालय तुम्हाला विचारलेलं बघा. पर्यायामध्ये दिलेले आहे नवी दिल्ली, बंगळुरू, हैदराबाद, मुंबई. अणुऊर्जेचे मुख्यालय आणि ते पण भारताच्या कोणतं ठिकाण आहे? योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 4 मुंबई या ठिकाणी काय आहे? भारताच्या अणुऊर्जेचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांना अशा प्रश्नाचे उत्तर तुम्हाला यायलाच पाहिजे. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण असतं? 30%, 33%, 40%, 50%. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 4 50%. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? तर 50% आरक्षण आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? कोणती नदी आहे की ती महाराष्ट्रातून वाहत नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. कृष्णा, कावेरी, गोदावरी, नर्मदा हे पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे काय की कोणती नदी आहे की ती महाराष्ट्रातून वाहत नाही? काय उत्तर असेल याचं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 कावेरी जी नदी आहे ती काय आहे? महाराष्ट्रामधून वाहणारी नदी नाही आहे. पुढचा प्रश्न बघा काय, बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झालेली? इसवी सन तुम्हाला दिलेली.
आणि प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे की बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झालेली आहे? 1780, 1760, 1764, 1754. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर काय करा कमेंटमध्ये देत चला. आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर growing students या यूट्यूब चॅनलमध्ये सहभागी व्हा. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झालेली आहे? पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे 1764मध्ये बक्सरची लढाई झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्याला त्रिस्तरीय पंचायत राज स्थापनेसाठी किती लोकसंख्या असावी लागते? की ज्या ठिकाणी त्रिस्तरीय पंचायत राज स्थापन करायची अशा ठिकाणी किती लोकसंख्या असावी लागते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले 10 लाख, 15 लाख, 20 लाख, 25 लाख आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय असेल याचं योग्य उत्तर? राज्याला त्रिस्तरीय पंचायत राज स्थापनेसाठी किती लोकसंख्या असावी लागते? पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. 20 लाख इतकी लोकसंख्या काय असावी लागते. पुढचा प्रश्न आपण बघूया. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? IMP प्रश्न आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली, असे प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारले जात असतात आणि हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केलेली? महात्मा फुले, महर्षी कर्वे, विठ्ठल रणजी शिंदे, छत्रपती शाहू महाराज. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 1, महात्मा फुले यांनी काय केलेले आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. 1930 साली स्वातंत्र्य मुस्लिम राष्ट्राचा विचार कोणी मांडला होता? 1930 मध्ये जो मुस्लिम राष्ट्राचा विचार मांडण्यात आला होता तो कोणी मांडलेला आहे प्रथम? पर्याय बघा काय, डॉक्टर मोहम्मद इक्बाल, चौधरी चरणसिंह, बॅरिस्टर मोहम्मद अली जिना, लियाकत अली खान. कोण येतो की ज्यांनी 1930 साली स्वातंत्र्य मुस्लिम राष्ट्राचा विचार मांडला होता? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1, डॉक्टर मोहम्मद इक्बाल यांनी काय केलेलं आहे? 1930 साली स्वातंत्र्य मुस्लिम राष्ट्राचा विचार मांडला होता. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय थरावरील कृषी वित्त पुरवठा करणारी संस्था कोणती आहे? 4 संस्थेचे नाव तुमच्या समोर आहेत आणि राष्ट्रीय थरावरील कृषी वित्त पुरवठा करणारी जी संस्था आहे ती कोणती? बघा पर्यायामध्ये काय दिले, भूविकास बँक दिलेलं आहे, त्यानंतर प्रादेशिक ग्रामीण बँक दिले, नाबार्ड दिलेले आणि RBI दिले. कृषी वित्त पुरवठा करणारी संस्था तुम्हाला विचारली, शेतीसाठी कर्ज पुरवणारी कोणती संस्था आहे? पर्याय नंबर 3 नाबार्ड ही जी संस्था ही काय कृषी वित्त पुरवठा करणारी संस्था आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3 नाबार्ड. पुढचा प्रश्न आपण बघूया. मध्यवर्ती बटाटा संशोधन केंद्र डॅश येथे. बटाटा संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? शिमला, महाबळेश्वर, नवी दिल्ली, लुधियाना. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. मध्यवर्ती बटाटा संशोधन केंद्र शिमला या ठिकाणी. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय? पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या वर्षी महाराष्ट्र विधानसभेत सर्वाधिक महिला आमदार होत्या? महाराष्ट्र राज्य विधानसभा यामध्ये सर्वाधिक महिला आमदार कोणत्या वर्षामध्ये होत्या असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. 1932मध्ये, 1980मध्ये, 1972मध्ये, 1999मध्ये कोणत्या वर्षी विधानसभेमध्ये सर्वाधिक महिला आमदार होत्या? तर पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. 1980मध्ये महाराष्ट्र विधानसभेत काय सर्वाधिक महिला आमदार होत्या. पुढचा प्रश्न बघा काय आहे. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी एक तुम्हाला रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलमध्ये सहभागी झालं नसाल तर नक्की सहभागी व्हा, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत जातील. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवत चला. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया पुढच्या आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.